भाऊ, भाऊ, इकडे बघा.
डीजे काहीच नाहीये.
भाऊ, काय सांगणार आज अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने जळगावमध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी महिलांची मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी झाली. त्यानंतर आता जवळपास 300, 350, 400 गाड्या फोर व्हीलर 3-4 तालुक्यातून त्यांची रॅली ही काढण्यात येणार आहे. राज्यभर, देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती, हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचा, मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात येतो आहे. 300 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या वतीने सुद्धा अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता जवळपास 300, 350 गाड्या हे या ठिकाणी 3 तालुक्यात, 4 तालुक्यामध्ये दौरा करून पुन्हा जळगावला येतील.
लाडक्या बहिणीच्या तपासणीमध्ये जवळपास 2000 पेक्षा जास्त लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी निघालेले आहेत.
नाही, मला असं वाटतं की आता त्याची तपासणी सुरू आहे. सरकारी कर्मचारी असतील किंवा जे इन्कम टॅक्स पेयर आहेत त्यांची त्याच्यामध्ये नाव आलेले आहेत. ज्यांना गरज नाही, पूर्ण पेपर नाहीत, असे काही भगिनी असतील, मला वाटतं ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या स्कीमचा फायदा घेतला असतील, मला वाटतं ते आता यापुढे त्यांना फायदा मिळणार नाही, त्यांना योजनेतून बाद करण्यात येईल.
कोकाटेंनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. त्यांनी म्हटलेले की जे पिकं कापून पडलेले त्या पिकांचे ढेकळांचे आम्ही पंचनामे करायचे का आता, असं म्हटलंय कृषी मंत्री कोकाटे.
नाही, मला वाटतं आता अनेक ठिकाणी मका कापून पडलेला आहे, अनेक ठिकाणी कांदा काढून शेतामध्ये पडलेला आहे, तो सडतोय, त्याचे पंचनामे करावेच लागतील. आता ते काय बोलले, कोणत्या अँगलवरून बोलले याची मला कल्पना नाही, पण निश्चित शेतकऱ्याचं पीक जर कापून पडलेलं असेल तर त्यालाही आम्हाला त्याचा नुकसान भरपाई जी आहे, मुआवजा असेल तो द्यावा लागेल.
या ठिकाणी संजय राऊत असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांचं कौतुक केलंय, त्यांनी दिल्लीची परवानगी घेतली असेल म्हणून त्यांनी कौतुक केलंय.
तर संजय पवारला काय, त्याला काही दुसरं काही कामं नसते ना, काही बडबड करत राहतो माणूस.
भाऊ, हे म्हटले की आपलं खडसे म्हटले की अजितदादांकडून मला ऑफर होती, परत त्यांनी पुनरुच्चार केला.
जाऊ द्या खडसेंना, काय त्यांना कोणी पक्षामध्ये घेत नाही, ते इकडे तिकडे पळत फिरतायत, जाऊ दे.